महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ज्या वेगाने घडामोडी घडत आहेत, त्या पाहता प्रत्येक दिवस एका नव्या संघर्षाची साक्ष देत आहे. पण याच संघर्षाच्या काळात उध्दव ठाकरे यांच्यासाठी विदर्भाच्या भूमीतून एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडल्यानंतर ज्याप्रमाणे शरद पवारांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केला, अगदी त्याच आक्रमकतेने उध्दव ठाकरे यांनीही आता मैदान गाठले आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या या नव्या लढाईची सुरुवात विदर्भातील बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेल्या पोहरादेवीच्या दर्शनाने केली आहे. उध्दव ठाकरे यांच्या या दौऱ्यात केवळ गर्दीच जमली नाही, तर त्यांना एका मोठ्या सामाजिक आणि धार्मिक सन्मानाने गौरवण्यात आले आहे. बंजारा समाजाच्या वतीने उध्दव ठाकरे यांना धर्माभिमानी ही सर्वोच्च पदवी बहाल करण्यात आली आहे. राजकारणात अनेक पदव्या आणि विशेषणे लावली जातात, पण एका मोठ्या समाजाने आपल्या मुख्य धर्मपीठावरून एखाद्या नेत्याला धर्माभिमानी म्हणून संबोधणे ही उद्धव ठाकरेंसाठी वैयक्तिक आणि राजकीयदृष्ट्या खूप मोठी जमेची बाजू मानली जात आहे. या पदवीमुळे हे स्पष्ट झाले आहे की पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतरही समाजातील एक मोठा वर्ग आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. या दौऱ्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस. हा मतदारसंघ सध्याचे कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांचा बालेकिल्ला आहे. एकेकाळी उद्धव ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय असलेले राठोड आता शिंदे गटात आहेत. ज्या पूजा चव्हाण प्रकरणामुळे राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता, त्याच प्रकरणावरून पुढे मोठे राजकीय नाट्य घडले होते. आता उध्दव ठाकरे थेट राठोड यांच्या मतदारसंघात जाहीर सभा घेऊन त्यांना आव्हान देणार आहेत. बंजारा समाजाची सहानुभूती आणि मिळालेली धर्माभिमानी ही पदवी यामुळे या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. विदर्भाच्या या दौऱ्यातून उध्दव ठाकरे यांनी एक तीर दोन शिकार केले आहेत. एकीकडे त्यांनी बंजारा समाजाला साद घालून मोठी वोट बँक आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला आहे, तर दुसरीकडे बंडखोर नेत्यांना त्यांच्याच मतदारसंघात जाऊन ललकारले आहे. पोहरादेवीच्या दर्शनानंतर निर्माण झालेले हे वातावरण शिंदे गटासाठी चिंतेची बाब ठरू शकते. उद्धव ठाकरेंबद्दल असलेली जनसामान्यातील सहानुभूती आता प्रत्यक्ष समर्थनात बदलताना दिसत आहे. शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरे संपले अशी टीका करणाऱ्या विरोधकांसाठी विदर्भातील हा प्रतिसाद एक चोख उत्तर मानले जात आहे. बंजारा समाजाने दिलेला हा सन्मान केवळ भावनिक नसून तो येणाऱ्या निवडणुकांमध्ये मोठी राजकीय उलथापालथ घडवून आणणारा ठरू शकतो. संजय राठोड यांच्या मतदारसंघात उध्दव ठाकरे काय तोफ डागणार आणि त्याला राठोड काय प्रत्युत्तर देणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? उद्धव ठाकरेंना मिळालेली ही धर्माभिमानी पदवी आणि बंजारा समाजाचा पाठिंबा आगामी निवडणुकीत गेम चेंजर ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.